आधीच निवडणूक यंत्रणेवर प्रचंड संशय घेतला जातो. अविश्वासाच्या वातावरणामध्ये आपल्या निवडणुका हरवून गेलेल्या आहेत आणि त्यात मित्र हो, निवडणुकीच्या एकूण प्रक्रियेबद्दलच पूर्णपणे अविश्वासाचं वातावरण आहे आणि या वातावरणाला पोषक ठराव्यात अशा घटनाही घडताना आपल्याला दिसतात. लोकांना आता निवडणूक आयोग किंवा हे प्रशासन यावर अजिबात विश्वास उरलेला नाही. त्यामुळं त्याची प्रत्येक हालचाल ही लोकांना संशयास्पद वाटते. अगदी काही नसलं तरी सुद्धा लोकांच्या मनामध्ये संशय येतो. आता बघा, मतदान झाल्यानंतर ही मतदान यंत्र अत्यंत सुरक्षित ठेवली जातात आणि पोलिसाचा मोठा फौजफाटा तर असतोच या मतदान यंत्राची सुरक्षा करण्यासाठी. CCTV कॅमेरे सुद्धा लावलेले असतात, पण तरी सुद्धा उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते या मतदान यंत्रावर नजर लावून बसलेले असतात, रात्रभर पहारा देतात. अर्ध्या रात्री कोणीतरी या मतदान यंत्रामध्ये काही हेराफेरी करेल की काय अशी भीती उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्याच्याही मनामध्ये असते. मतदान सुरू होण्याच्या आधीपासून केल्या जाणाऱ्या प्रत्येक सीलच्या वेळेला उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींच्या सह्या घेतलेल्या असतात, म्हणजे या सीलवर सुद्धा त्यांच्या सह्या असतात. मतमोजणी वेळी जेव्हा हे सगळं सील तोडले जातात, उघडले जातात, तेव्हा त्याची अगदी बारकाईने तपासणी केली जाते आणि त्यानंतर मतमोजणीला सुरुवात होते. सीलवर असलेला नंबर, त्यावरच्या सह्या या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. बघा, पुण्यात तर मतमोजणी सुरू असताना प्रभाग क्रमांक 25 वर मतमोजणी केंद्रावर या मोठा गोंधळ निर्माण झाला. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार रुपाली ठोंबरे, या रुपाली ठोंबरे यांनी मतमोजणीसाठी वापरल्या जाणाऱ्या EVM machine बदलल्याचा गंभीर आरोप केला. त्यामुळे मोठा तणाव निर्माण झाला, खळबळ उडाली. अरे, मशीनच बदलले गेले की काय? बघा, तिकडं जळगाव महापालिका निवडणुकीच्या मतमोजणीवेळी तरी एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला. इथल्या प्रभाग क्रमांक 1 ते 3 मधली मतमोजणी केंद्रावर हा गोंधळ निर्माण झाला. मतदान यंत्राचं सील आधीच तोडलं गेलेलं दिसलं. उमेदवाराच्या प्रतिनिधीने यावर जोरदार आक्षेप घेतला. निवडणूक आयोगाच्या सुरक्षेत असलेल्या या EVMचं सील नक्की कुणी तोडलं, हे सील तोडून नक्की काय हेराफेरी केली गेली असे प्रश्न विचारले जाऊ लागले आणि मग खळबळ, चर्चा. पण हे सगळं असं कसं काय घडू शकतो मित्रांनो? सील तुटलेलं मतदान यंत्र. आणि मग बघा, अशी जर तुटलेल्या सीलची मतदान यंत्र मतमोजणीसाठी जर आणली जात असतील तर मग मतदान यंत्र सील करण्याचा जो फार्स केला जातो मग तो कशासाठी करायचा हो?
आधीच निवडणूक यंत्रणेवर प्रचंड संशय घेतला जातो. अविश्वासाच्या वातावरणामध्ये आपल्या निवडणुका हरवून गेलेल्या आहेत आणि त्यात जर मतमोजणी वेळी असं चित्र समोर येत असेल तर निवडणुकीवरचा उरला सुरला विश्वास सुद्धा संपुष्टात येऊ शकतो. मतदान यंत्राचं सील तुटल्याच्या संदर्भाने जे काही आरोप झाले, जे काही दावे झाले, त्याबाबत निवडणूक आयोगाचे अधिकारी भलेही चौकशीला लागलेले असतील, म्हणजे चौकशी त्यांनी सुरू केलेली आहे त्याची, पण यातून काही बाहेर येणार का काही? आणि निवडणूक आयोगानं समजा यावर काही खुलासा जरी केला तरी त्यावर लोकांचा विश्वास बसणार आहे का? यावेळच्या महापालिका निवडणुकीत एकापेक्षा एक मोठे आरोप झाले, पण हा प्रकार म्हणजे सगळ्यात कहर म्हणावा लागेल, कळस म्हणावा लागेल, कडेलोट म्हणावा लागेल. कारण बस एवढंच बाकी राहिलं होतं, आता तेही समोर आलं. आता बघा या प्रकरणामध्ये पुढं काय होतं हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं असेल. आपण ते पाहूया आता नक्की याचं काय होतंय, निष्कर्ष काय होतोय. पण जी घटना घडली किंवा जे दावे केले गेले ते मात्र धक्कादायक आहेत मित्रांनो, धक्कादायक. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.